सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
भिवंडी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार यांचा जाहीर सत्कार व भिवंडी तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांना अन्नधान्य किट वाटप कार्यक्रम काल दिनांक पाच जुलै रोजी वार शुक्रवार मौजे भिनार जकातनाका तालुका भिवंडी जिल्हा ठाणे येथे महाराष्ट्र शासन आदिवासी सेवक पुरस्कार तसेच शिवसेना आदिवासी कक्ष ठाणे ग्रामीण कार्याध्यक्ष माननीय श्री महादेव आंबो घाटाळ साहेब यांच्या वतीने भिवंडी लोकसभा नवनिर्वाचित खासदार माननीय श्री सुरेश गोपीनाथ म्हात्रे बाळ्यामामा यांचा जाहीर सत्कार समारंभ कार्यक्रम तसेच शिवसेना भिवंडी विधानसभा संपर्क संघटक माननीय श्री हनुमान पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भिवंडी तालुक्यातील मौजे दिवे, पिळंजे, नांदिटणे, पालखणे, कुकसे, देवळी, खरिवली, मालबिडी, सूर्यनगर, कोशिंबी, मेहंडूळ, खंबाळे, किरवली, दलोंडे या गावातील दोनशे वीस ज्येष्ठ बांधवांना मोफत अन्नधान्य किटचे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी भिवंडी लोकसभा खासदार माननीय श्री सुरेश गोपीनाथ म्हात्रे, शिवसेना ज्येष्ठ नेते माननीय श्री कृष्णकांत कोंडलेकर, शिवसेना उपनेत्या तथा महिला आर्थिक विकास महामंडळ महाराष्ट्र राज्य अध्यक्षा राज्यमंत्री दर्जा माननीय डॉक्टर सौ ज्योतिताई ठाकरे, भिवंडी लोकसभा शिवसेना संपर्क प्रमुख माजी आमदार माननीय श्री रुपेशदादा म्हात्रे, ठाणे जिल्हा प्रमुख विश्वास थळे, भिवंडी लोकसभा सहसंपर्क प्रमुख डॉक्टर सोन्या पाटील, भिवंडी शहर जिल्हा प्रमुख मनोज गगे, भिवंडी तालुका प्रमुख माननीय श्री कुंदन पाटील, उपजिल्हा प्रमुख माननीय श्री प्रकाश भोईर, पालघर उपजिल्हा प्रमुख माननीय श्री प्रकाश पाटील, तसेच विविध ग्रामपंचायत सदस्य सदस्या इतर कार्यकर्ते व शेकडो नागरिक उपस्थित होते. aajcha maharashtra news साठी महेश जाधव, अंबाडी.